तर हॅलो, नमस्कार. चला, एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर तुमच्यासोबत आता मी शेअर करणार आहे आपलं सकाळपासून ते संध्याकाळीचं एकदम शॉर्टकटमध्ये रुटीन शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर तनय स्कूलला गेला होता. तर तनय स्कूलला गेल्यावर माझं पहिलं काम असतं ते म्हणजे सगळं क्लिनिंग, म्हणजे झाडू वगैरे सगळीकडे मारणं ते असतं. आणि नंतर मग नाश्ता करायला घेणं. तर नाश्त्यामध्ये आज बनवले होते पोहे. तर पोहे किती पण वेळा द्या खायला, मी अजिबात थकणार नाही. मी खूप मला पोहे आवडतात. त्यामध्ये ही मटकीची भाजी किंवा मला कोणतीही भाजी, रस्सा भाजी असेल तर त्यात मिक्स करून खाते, मला तशी आवडते. आता यात कमेंट करून सांगू नका की त्यात कोण भाजी टाकून खातं का, तर मला खूप आवडते आणि छान लागते. आणि तुम्ही ऐकलं पण असेल की मटकी पोहे वगैरे असं किंवा तर्री पोहे, त्या टाईपमध्ये मला आवडतं खायला. चला, नाश्ता वगैरे करून झाला की दू ह्याच्या तनयला स्कूलमध्ये सोडतानाच मला पिशवी आणायची आणायची होती दुधाची, पण गोकुळचं दूध नव्हतं, मग ते चितळेचं आणलं. मग बघू म्हटलं आता काय कसं आहे. तर जेव्हा पिशवी मी हे करत होते, कट करत होते, तर माझं बोट अडकलं आणि ते निघता निघत नव्हतं. तर तुम्ही पण असा जुगाड करता का हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर दुधाची पिशवी आता आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे शहरामध्ये ओला सुका कचरा वेगळा काढतात. तर ह्या पिशव्या अशा छोट्या छोट्या मी हे करून ठेवते आणि त्यामध्येच मग ते आपण बाकीचं असतं तर ते म्हणजे खरकटं वगैरे आपण त्यामध्ये टाकतो. तर त्यासाठी ही पिशवी अशी मी जपून ठेवते. आता चितळेचं दूध पहिल्यांदाच आणलं आहे, बघू आता कसं काय लागतं आहे वगैरे, कसं चहा वगैरे होतं आहे त्यासाठी. तर आणि थंडी आहे म्हटल्यावर चहा तर खूप पिऊ वाटतो. तर आता बघू शकता असं एक जुगाड, पाणी लावायचं आणि पिशवी चिपकून ठेवायची. हा सगळ्यात प्रत्येक महिलेचा जुगाड असतो. तर चला, दूध एका साईडला तापवत ठेवला आणि एका साईडला आता चहा ठेवते. चहाचं रुटीन तुम्ही म्हणाल रोज हिचा चहा व्हिडिओमध्ये असतो, पण तो सुटणार नाही, त्यामुळे रुटीनमधलाच भाग आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवते. तर चहा पहिला पिऊन घेते आणि मग बाकीचे कामं आहेत तर ते करायला बरं पडतं, जेणेकरून हे असेल थोडी आपल्याला तरतर येते <laughs> त्या टाईपमध्ये. तर चहा पण आहे तर ती चहा काय सवय मोडणार नाही, पण चहामध्ये ॲक्च्युली कसं आहे, एक चमचाच कमीत कमी साखर टाकते, एक चमच्याला कमीच साखर आहे तर ते मी त्यामध्ये टाकते आणि चहा घेते. तर देवपूजा वगैरे झाली, देवपूजा करून घेतली. फुलं होती, फुलं पण ठेवली दे ह्यांना. आणि मग छान वाटतं जेव्हा फुलं आपण जेव्हा ठेवतो तेव्हा खूप मस्त वाटतं. तशी देवपूजा माझी लेट झाली, कारण माझी देवपूजा आहे ती सात साडेसातच्या दरम्यान होते, पण आज तसं खूप लेट झालं. तर ही अशी काही पूजा झाली होती. आणि नंतर आता आहे तर ते माझं बाकीचं काम आवरून घेते, ते म्हणजे किचन क्लिनिंग करणं वगैरे हे जे आहे तर ते. चला, केस मोकळे सोडले होते. तुम्ही म्हणा केस का मोकळे सोडले, तर केस मोकळे सोडलेले सुकवाय थोडे सुकायला, कारण कसं आहे ओले केस मग डोकं पण दुखत होतं, त्यामुळं ओले केस राहिले की मग सर्दी वगैरे व्हायचे चान्सेस, त्यापेक्षा आत्ताच काळजी घेतलेली बरी म्हणून सुकायला ठेवले होते. सुकायला ठेवलेले म्हणजे बाजूला नाही, मोकळे सोडले होते. तर चला, केस वगैरे आता बांधलेत आणि छान असे आता उशीर झाला होता, त्यामुळे आता सुरुवात करते ते म्हणजे किचन क्लिनिंग करते. गॅस वगैरे सगळा क्लीन करून झाला आहे आणि भांडे वगैरे घासून घेते. तर उशीर झाला लगेच, त्यामुळे तनयला पटकन आणायला स्कूलमध्ये गेले. तर स्कूलमध्ये कमीत कमी दहा पंधरा मिनटं लागतात आणायला जायला. मग त्याला स्कूलला आणायला गेले. तसं काय होतं, संध्याकाळची थंडी, सकाळची थंडी वाजते आणि दिवसभर इतकं कडक ऊन लागतं आहे म्हणजे विचारूच नका. त्यामुळे स्कार्फ वगैरे आहे तर तो बांधावा लागतो आणि आपल्या स्किनची पण तशी चेहऱ्याची काळजी घेणे गरजेचं आहे. त्यामुळे स्कार्फ वगैरे बांधून छान अशी स्कूलमध्ये आले न्यायला. चला, नंतर मला लेट खूप झाला होता, थोडं तिथं काम होतं, त्यामुळे परत मग घरी आले, जेवण केलं. जेवणामध्ये काही नाही स्पेशल एवढं नव्हतं काही, तर मटकीची भाजी होती, भात बनवला होता आणि चपाती, हे होतं आजचं जेवण. चला, जेवण वगैरे आवडलं तर बॅक टू स आता सगळा दुपारचा थोडा आराम करायचा. तनय तनयला खेळून वगैरे गार्डनमधून घेऊन आली आणि गार्डनमधून खेळून आल्यावर ते त्याचं आहे तर ते म्हणजे मेन त्याला दूध देणं हे काम असतं. तर दूध पहिलं देते त्याला, थोडंसं बोरनिट टाकते. चोकोज पण टाकायची द्यायची त्याला, पण थोडं त्याची तब्येत ठीक नाही, मग त्यामुळं मग म्हटलं दूधच द्यावं चोकोज. मग चोकोसोबत बसतो तो खेळत, एक एक चोकोज खातो आणि दूध पित नाही. लहरीवर असतं आहे काम त्याचं. तर ते चोकोज देणं वगैरे बरोबर आहे का नाही हे मला सांगा नक्की तुम्ही. तर दूध दिलं त्याला आणि नंतर दूध ग्लास भरून दिलं. तर प्लॅस्टिकच्या ह्याच्यामध्ये एकदा दिलं होतं, तर एका त्यांची कमेंट होती की प्लॅस्टिकचा जो ग्लास आहे त्याच्यात देऊ नका, स्टीलमध्ये द्या. मग तेव्हापासून मी स्टीलमध्ये द्यायला लागली. तर thank you त्या ताईंना. तर चला आहे तर ते आता हे काय करते, दूध वगैरे सगळं छान मिक्स करून देते. मला पण चहा ठेवते. तुम्ही सकाळ ते संध्याकाळ म्हणाल हिचा चहाच असतो, तर तो चहा <laughs> सकाळ ते संध्याकाळ चालूच असतो. तर चहा ठेवते आणि संध्याकाळची भाजी बनवायला घेतली, तर ती म्हणजे ही होती भाजी अंड्याचं कालवण. तुम्ही याला काय म्हणता, अंडा करी म्हणता, काय म्हणता, तर हे आपल्या से सिंपल गावठी पद्धतीने, गावाकडच्या पद्धतीने मी बनवलेलं आहे. खूप छान रेसिपी आहे, याची मी रेसिपी शेअर करणार आहे, ती पुढच्या ब्लॉगमध्ये असेल. ती रेसिपी बघायला विसरू नका, नक्की आहे तर ती बघा. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, त्यामुळे सबस्क्राईब पण करा आणि जे बेल आयकॉन असतं ना त्या बेल बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर चला, जेवण वगैरे झालं, सगळं काम आवरलं आणि काम आवरलं की मेन काम असतं ते म्हणजे उद्या सकाळचं. तर ते लसूण सोलणं असू दे, भाजी निवडणं असू दे, काहीही असू दे. तर मला वाटाण्याची सुकी भाजी बनवायची होती, तर ती बनवायला बनवायसाठी मला वाटाणे सोलावे लागतील. तर मग ते वाटाणे सोलायला घेतले आणि छान असा दिवसाचा शेवट झाला. तर चला, कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका. बाय.